नाशिकमध्ये विद्यार्थी वाहतूक प्रशिक्षण व रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत 16 नोव्हेंबर रोजी रामलीला लॉन्स येथे व्यापक कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. रस्ते अपघात, मृत्युमुखी पडलेल्या आणि जखमी नागरिकांच्या स्मरणार्थ हा जागतिक रस्ता सुरक्षा दिवस म्हणून घोषित करण्यात आलाय. वाढत्या अपघातांची संख्या लक्षात घेता रस्ता सुरक्षिततेबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा ठरलाय. या कार्यशाळेचं आयोजन विद्यार्थी वाहतूक संघटना उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष अझीमभाई सय्यद यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. त्यांच्यासह जिल्हाध्यक्ष राहिल सय्यद आणि त्यांच्या टीमनं हा कार्यक्रम यशस्वीपणे राबविला. टाटा मोटर्स, उज्ज्वल ऑटोमोटिव्ह नाशिक आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय नाशिक हे या कार्यक्रमाचे प्रमुख सह आयोजक होते. कार्यक्रमाची सुरुवात भारतमाता पूजन आणि दीपप्रज्वलनानं झाली. प्रमुख पाहुण्यांमध्ये होते अप्पर परिवहन आयुक्त भरत कळसकर, अविनाश तांबे SPM Tata Motors, Pradeep Shinde प्राध्यापक व अधिकारी नाशिक, जयश्री गुंड उपअधिकारी नाशिक, आशिष पाटील MD Ujjwal automotive. कार्यशाळेत विद्यार्थ्यांची सुरक्षित वाहतूक करताना वाहन चालकाने कोणत्या नियमांचं पालन करावं, अपघात झाल्यास त्वरित काय करावं, वाहनातील आग कशी आटोक्यात आणावी यांचं प्रशिक्षण यावेळी देण्यात आलेलं आहे. टाटा मोटर्सच्या प्रतिनिधींनी स्कूल बसमधील आधुनिक आग स्प्रिंकलर प्रणाली, आपत्कालीन दरवाजे आणि सुरक्षा यंत्रणा तंत्रज्ञान याविषयी व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर सादरीकरण केलंय. कार्यक्रमादरम्यान अप्पर परिवहन आयुक्त भरत कळसकर यांच्या हस्ते नवीन वाहनधारकांना गाड्यांच्या चाव्या व परमिट देण्यात आले. त्यांच्या कार्याचा गौरव सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पेठकर मॅडम यांनी केलं आणि आभार प्रदर्शन सुनील मोरे यांनी केलंय. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी वाहतूक संघटनेचे सर्व पदाधिकारी, महिला चालक, शालेय शिक्षक, पालक तसेच शहर आणि ग्रामीण भागातील वाहन चालक उपस्थित होते. आजिमभाई सय्यद यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित हा कार्यक्रम रस्ता सुरक्षेच्या दिशेनं एक प्रभावी आणि यशस्वी पाऊल ठरलाय.
याकरिता माननीय परिवहन आयुक्तांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे आपल्याला ही कार्यशाळा तात्काळ आयोजित करायची होती. त्याकरिता आझिम सय्यद साहेब आणि टाटा मोटर्स यांनी एकदम तत्परतेने 2 दिवसामध्ये ही कार्यशाळा आपणा सर्वांसाठी आयोजित केली. याकरिता मी त्यांचे आभार मानतो. आणि या कार्यशाळेचा लाभ घेऊन ज्या प्रकारे या ठिकाणी तुम्हाला तर सर्व प्रकारे माहितीच आहेत, वाहतुकीचे नियम काय आहेत, कशा प्रकारे आपण वाहन चालवले पाहिजे, पण त्याची आज या ठिकाणी आपण परत एकदा पुनर्उजळणी केली. आणि तुम्हा सर्वांकडून मी हीच अपेक्षा ठेवतो की या कार्यशाळेमुळे आपण यानंतर जेव्हा विद्यार्थी वाहतूक कराल तर ती वाहतूक करण्यापूर्वी की निदान माझं वाहन स्वच्छ आहे का, निदान ते रस्त्यावर चालवण्यालायक योग्य आहे का, त्याची सर्व कागदपत्रे विधिग्राह्य आहेत का, आणि ही वाहतूक करताना मी अत्यंत संयमाने व धैर्याने मी वाहन चालवेल, एवढं तरी तुम्ही कराल ही तुमच्याकडून मी.
मित्रांनो, आजचा दिवसही खूप चांगला आहे. म्हणजे चांगला इन the sense की आपण ज्यासाठी म्हणजे तो चांगला नाही, कारण आज आपण एक स्मृती दिवस दिन म्हणून आज या ठिकाणी आपण साजरा करतोय. आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आज चांगला मी या दृष्टीने बनलो की कमीत कमी आपल्याला या ठिकाणी भावना व्यक्त करण्यासाठी आज आपण सगळे एकत्र आलो. आज आपल्या देशामध्ये आमचे ऑफिशियल फिगर जरी असले की 1,50,000 लोक रस्ता अपघातामध्ये मृत्युमुखी पडत आहेत, ती खरी जर फिगर म्हणजे आमच्या डिओलेटरमध्ये ती साधारणतः 1,70,000 80,000पर्यंत गेलेली आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये 15,000पर्यंत आपण या ठिकाणी आपली अपघातामध्ये मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या आहे. आणि हे करायचं कारण काय की नाशिक शहर, नाशिक शहरमधली प्रगती, नाशिक शहरामधले औद्योगिकरण, इथले शेती व्यवसाय आणि या ठिकाणचं लोकेशन, यामधून पास होणारे सगळे नॅशनल हायवे, स्टेट हायवे, मुंबईपासूनचं अंतर, नवीन झालेले एअरपोर्ट, हे सगळं बघता या ठिकाणचं जे वाहतुकीकरण आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये आणि नाशिक शहरामध्ये दरवर्षी आपल्यामधून सर्वसाधारणतः 1100 ते 1150 लोक निघून जात आहेत. म्हणजे जर आपण पुढच्या वर्षी याच अशाच निमित्ताने या कार्यक्रमाला जर भेटलो तर आपल्यामधले नाशिक जिल्ह्यामधले किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये बाहेरून आलेले काही जे गाड्या चालवत आहेत असे 1150 लोक आपल्यामध्ये नसतील. अशा प्रकारची एक भयानक परिस्थिती आहे. आपल्या फक्त शहराचा जर विचार केला.
लोकांना कलर मारायला पैसे नाही होते त्या टायमिंगला तुम्ही आम्हाला ते पर्याय पण करून दिला का तुम्ही त्या गाडीला पट्टा मारा, तुम्हाला काय दिवसाचा आम्ही टायमिंग देतो, पण कसं कसं तुम्ही करून आणला. आणि आज तो आमचा विद्यार्थी वाहतूक सेना म्हणजे आमची विद्यार्थी वाहतूक करणारी संघटना. मी तुम्हाला सांगतो, जेव्हा आपण परिवहन मंत्रींना बोलवलं होतं, परिवहन मंत्र्यांनी स्वतः सांगितलं होतं की नाशिक पॅटर्न आम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहिजे. म्हणजे आमच्या वाहतूक सेनेचा, विद्यार्थी वाहतूक संघटनेचा पुरा नाशिक जिल्ह्यामध्ये आज नाव झालेलं आहे. फक्त आमच्या भरत कळसकर व आमचे सर्व परिवहन अधिकारी जेवढे बी बसलेले यांच्यामुळे आम्ही काम करत असताना सर, संघटनेमध्ये खूप काही संघटना आहे, पण संघटनेमध्ये काम करताना आम्ही या विद्यार्थी वाहतूक संघटनेचे जेवढे पदाधिकारी, जेवढे सभासद बसलेले सर, मी 31 वर्ष झाले मला मी काम करतोय संघटनेचा, पण आजपर्यंत मी या गाडीवाल्यांकडनं एक रुपयाची अपेक्षा केलेली नाही सर. बिन पैशाचा यांना जिडं जिडं मदत लागली, आम्ही त्या मदत केली. आणि आपण शासनाकडे, तुमच्याकडे जेव्हा जेव्हा मी आलो, मुंबईला आलो, मोर्चे आणले या लोकांसाठी, का यांनी आज जे छोटे छोटे मुलं असतात त्यांची ते सेवा करतात आणि त्यांना काय सेवा पाहिजे, त्यांना काय मदत लागली पाहिजे ते आपण तुम्हाला निवेदन देऊन आपण ते सगळे काम करून घेतले. आणि आज आमची संघटना सर, जेव्हा जेव्हा आम्हाला अडचण आली, स्पीड गव्हर्नरची अडचण आली असेल, त्या 50 रुपये फिटनेसचा टॅक्सचा जो दंड आकारला होता तो आले असेल, किंवा परमिट आम्हाला रिन्यू होत नव्हते, 9+1चे जे 7+1चे बंद केलेले होते. काही लोकांनी सर सांगितलं का हे परमिट तुम्हाला भेटू शकत नाही, म्हणजे 7+1चे परमिट हे म्हणजे चुकीने दिले गेलेले आणि परमिट होणारच नाही. पण मी सर आज मला खूप आनंदाची गोष्ट आहे, मला अभिमान आहे आपल्या परिवहन अधिकारीवरती, आपल्या कार्यालयावरती आणि तुमच्यावरती का आम्हाला तुम्ही तो व्यवसाय आमच्या गोरगरिबांची हाक ऐकली आणि आमच्या गोरगरिबांसाठी तो तुम्ही आज आम्हाला उपलब्ध करून दिला, त्याच्याबद्दल सर्वांनी कळसकर साहेब.
तुम्हा सर्वांना माहितीच असणार आहे की मागच्या आठवड्यामध्ये नंदुरबार येथे आमलीबारी तालुका अक्कलकुवा येथे स्कूल बसचा एक भीषण अपघात घडला आणि त्या अपघातामध्ये दुसरी तिसरीचे आश्रमशाळेला ती बस ही करत होती, आश्रमशाळेचे ते विद्यार्थी होते आणि दुसरी तिसरीमधल्या दोन निष्पाप बालकांचा बळी गेला. जवळपास 30 ते 32 विद्यार्थी हे जखमी झाले. प्राथमिक तपासामध्ये असे आढळून आले की त्या बसचं फिटनेस संपलेलं होतं.
तसं पाहता आपण सर्वजण अत्यंत मोठी अशी जबाबदारी पार पाडत आहात. आमच्या सर्वांच्या मुलांना तुम्ही दररोज शाळेमध्ये सुरक्षित पोचवता आणि नंतर त्यांना आमच्या घरी सोडता. तुमच्या या कार्यामुळेच या पिढीचं शिक्षण होत आहे आणि अशा प्रकारे तुम्ही एका देशकार्यामध्ये.